हॅलो फ्रेंड्स, तर आज माझा व्लॉग आहे उपवास स्पेशल. सुंदर अशी ही ढोकळा रेसिपी बघा किती छान आहे. आपण रेसिपीला सुरुवात करूया, किती टेम्पटिंग आणि भारी लागते. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे ढोकळा बनवताना उपवासाचा एक मोठी वाटी वरीचे तांदूळ घ्यायचेत आणि थोडेसे साबुदाणे जे की तुम्ही मस्तपैकी भाजून घ्या. भाजून एका डिशमध्ये व्यवस्थित काढून ठेवा. आणि पुढे आपण पिठामध्ये मिक्स करायला काय साहित्य लागतं ते बघणार आहोत. तर इथे आपण थोड्याशा मिरच्या, एक अर्धी वाटी दही आहे आणि एक टीस्पून लिंबूचा रस आहे. तर आता हे साबुदाणे आणि वरीचे तांदूळ जे भाजलेले आहेत ते आपण मिक्सरला पिसून घेऊया, मस्त वाटून घेऊया. आणि तयार झालेल्या पिठामध्ये आपल्याला ते दही, लिंबूचा रस ॲड करायचा आहे आणि मिरचीचं हे वाटण हे अशा प्रकारे ॲड करून हे बॅटर थोडंसं जाडसर असं आणि थिक असं थोडंसं घट्टसर आपल्याला व्यवस्थित थोडं पाहिजे तर तुम्ही पाणी टाकून असं पण घट्टसर असं भिजवून ठेवायचं आहे, ते मुरत ठेवायचं आहे पीठ. आता बघूयात आपण ढोकळ्यासोबतची चटणी जी खायची आहे, पुदिन्याची आहे. कोथिंबीर घ्या इथे थोडी मिरची, पुदिना, शेंगदाण्याचं कूट आणि दही व्यवस्थित मिक्सरला वाटून एका बोलमध्ये काढून घ्या. चटणीमध्ये थोडंसं मीठ ॲड करा चवीनुसार. आणि हे जिरं आहे जे आपल्याला आता तडक्यासाठी लागणार आहे. तर मी इथे म्हणजे आम्ही पळीमध्ये तूप घेतलं आहे इथे थोडंसं, तुम्ही तसंच घ्या. गरम होऊ द्या व्यवस्थित तूप आणि त्यामध्ये जिरं हे आहे जे ते टाका आणि ते तडतडू द्या आणि तो तडका आपल्याला पुन्हा आपल्या चटणीमध्ये टाकायचा आहे आणि वेल मिक्स करून घ्यायचा. मग आपली फायनली चटणी रेडी असणार आहे. सो हे बघा, अशा प्रकारे तडका मारून मग आपली ही चटणी रेडी. तर आता इथे मुरत ठेवलेलं पीठ पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घ्या पातळसर. तयार झालेल्या बॅटरमध्ये थोडंसं मीठ आणि थोडी साखर मिसळून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि लास्टला आपल्याला इनो टाकायचा आहे ते स्पॉन्जी होण्यासाठी, तर ते इनो टाकून घ्या आणि मग व्यवस्थित वेल मिक्स करून आपल्याला हे बॅटर भांड्यामध्ये काढायचं आहे. जे ऑइल ग्रीस केलेलं आहे त्या भांड्यामध्ये काढून मग आपल्याला हे वाफवायला ठेवायचं आहे. तर आम्ही कुकरमध्ये ठेवलं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकता. तर इथे अशा प्रकारे आपल्याला हे ढोकळा बनवण्यासाठी ठेवून द्यायचे कुकरमध्ये वगैरे. तर थोडा वेळ शिट्टे वगैरे होऊन आपण बघूया चेक कसं करायचं आहे. तर बघा सुरीला काही लागलेलं नाही आहे, ढोकळा रेडी आहे. जर सुरीला काहीतरी चिपकून आलं आहे तर म्हणजे आपला ढोकळा रेडी नाही आहे, शिजलं नाही आहे. तर आता हे शिजलेलं आहे कारण चाकूला काहीच लागलेलं नाही आहे. सो आता आम्ही इथे करतोय कटिंग. तर हे बघा वेल असं छान असं एकदम भारी जबरदस्त असं हा ढोकळा तयार आहे. हे बघा मस्त स्पॉन्जीनेस आला आहे त्याला, स्पॉन्जी झाला आहे. तर खूप मस्त वाटते, जाळीदार असं हा ढोकळा तयार झाला आहे. इथे आपल्याला आता याच्यावर पण तडका घालायचा आहे. तर हे तेल त्यामध्ये तीळ टाकलेत थोडे, जिरं आणि मिरची वगैरे टाकून हा तडका आपल्याला या ढोकळ्यावर टाकून द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला असं चटणीसोबत आपण हे सर्व करू शकतो, मस्त असं प्लेटिंग करू शकतो. तर हे बघा फायनल आपला ढोकळा रेडी. आ वा. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.